कोथळी समडोळी बंधारा पाण्याखाली, सांगली जिल्ह्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला. कोथळी तालुका शिरोळ येथील सांगली व कोल्हापूर जिल्हा समडोळी मार्गे जोडणारा समडोळी कोथळी बंधारा अखेर आज पाण्याखाली गेला. त्यामुळे समडोळी मार्गे सांगली जिल्ह्यातील अनेक गावचा संपर्क बंद झालाय. सततच्या पावसानं पाणी पातळीत अचानक वाढ झाल्यानं 2 दिवसापूर्वीपासून शेतकऱ्यांची विद्युत मोटारी काढण्यासाठी धांदल उडाली होती. आज संध्याकाळी कोथळी समडोळी बंधारा पाण्याखाली गेल्यानं समडोळीतील संपर्क बंद झाला आहे. दरम्यान सरपंच विजय खवाटे यांनी समडोळी ग्रामपंचायतीमार्फत बॅरिकेड्स लावून वाहतूक बंद केली. नागरिकांनी कोणत्याही परिस्थितीत धोका पत्करून पाण्यातून जाऊ नये असं आवाहन केलं. संध्याकाळी पोलीस पाटील किरण खंडागळे यांनी पाहणी करून या संदर्भात अहवाल दिला. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, कोथळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.